भैरवनाथ केसरी एक भव्य असं मैदान पार पडतंय, ओपनचं मैदान, आणि आज त्यात सेमी एक झाला आज आणि आत्ता एक सुंदर अशी गाडी पळाली सरपंच आणि सैतानची. तर गुलालाचा मानकरी ठरला आहे सरपंच. तर दादा, पहिल्यांदा आपलं हार्दिक अभिनंदन.
धन्यवाद.
नाव सांगा आपलं पहिल्यांदा.
हर्षद चव्हाण.
आणि आपल्या पूर्ण ग्रुपचं नाव काय आहे?
आपल्या ग्रुपचं सरपंच ग्रुप देगाव.
काय सांगाल आजचं नियोजन? कारण पहिला सेमी होता, गुलालास पात्र झाला आपला सरपंच. काय आजचा आनंद आहे?
आनंद भरपूर आहे आजचा, कारण गाड्या सगळा सेमी आज टाचच होता पहिला सेमी. कारण गाड्या सगळ्या टाच होत्या, पण मी इथंच सांगितलेलं, कारण गाडी एक ठाक पळती ही का गटाला गाडी पडली तिथंच सांगितलेलं की गाडी आज काय काय करणार.
बरं, काय सांगा सरपंचबद्दल, खासियत काय सांगा सरपंचची?
सरपंच हा लहानपणापासून आमच्या पैसे सांभाळा असायचा बैल. मुंबईमधून आम्ही विकत घेतला आत्ता. आमचे शेट आहेत आरो आम्ही साळुंके, संग्राम पक्का सोन्या ग्रुप आणि सुनील साळुंके देगाव. हा बैल आम्ही आत्ता 17 मार्चला विकत घेतला, त्यातपासनं चालूच आहे आमचं. परवा परवा विंगमध्ये एक नंबर केला, परत एक नोळमध्ये 3 नंबर केला आणि आज आता पुढं नशीब बघू.
आणि हां,
<laughs>
आता तुमच्या ग्रुपचं वैशिष्ट्य आहे की तुमच्या दावणीला गुलालाचे नंदी असतातच.
हो, कायम बैल गुलाबात आहेत.
कायम आहेत. ग्रुपचं वैशिष्ट्य तुमचे आहे. ड्रायव्हर सुद्धा आहेत आपल्यासोबत. ड्रायव्हर, काय सांगाल, आज कशी गाडी पळाली?
गाडी दोन्ही बैल एक ठाक पडतो. बैला आपला ठाम विश्वास आहे. बैलांना आपल्याला म्हणजे कसं आज नाराज केलं नाही कधीच.
बर.
आणि आज तर म्हणजे कसं भागातलं मैदान पडतं, सगळ्याची नजर आमच्यावर असते की बाबा हा बाहेर जाऊन एक नंबर करतो, मग आपल्या गावाशेजारी काहीतरी घडावं.
हम्म, हम्म. हां,
त्यामुळे आज आमच्या गावामध्ये अर्ध गाव तर इथं मैदानावरची.
बरोबर बरोबर. बर. दादा, मी तुमच्याकडे वळतो का आज सैतान बरोबर कसं काय नियोजन झालं होतं आज काय?
हा सैतान बरोबर प्रशांत ड्रायव्हरनं गाडी एक मध्ये बघितली होती आणि प्रशांत ड्रायव्हरनं हा बैल हाणलाय.
बर.
परत बघितलेलं, त्यांना म्हणले गाडी हाणायची. मी नव्हतो त्या मैदानाला. अमित भाऊ म्हणले असं असं म्हणले त्या बैलावर गाडी पळायची, कारण आमचा विषय काय, आम्ही बैल त्या आतनं हाणतो, <clears throat> सैतान बाहेरनं दुई खांदी पळतो आणि तो बैल बी पळतो.
हम्म,
आता परवा बी चांगला राहिलेला बैल, चांगल्या मैदानात चांगला राहिलेला, त्यामुळं म्हणलं गुलालातला बैल तो बी आणि आपण बी गुलालात आहे, त्यामुळं गुलालातल्याच बैलाबरोबर पळूया.
हम्म.
चांगलं स्टार चालवायचं, स्टारमध्ये राहायचं.
एक नामांकित मैदान आहे आणि त्यात आपला नंदी गुलालास पात्र झालाय. आपल्या टीमचा काय आजचा आनंद असणार आहे काय?
टीम म्हणजे आता आम्ही सकाळी 7-10 जण होते,
आजचा आनंद म्हणजे लय आनंद आहे.
हां.
आत्तापर्यंत 50-60 पोरांना अजून पोरांनी मी गोळा होतील इथं घरून.
नक्की.
आजचा आनंद म्हणजे गगनात मावना आनंद.
आज म्हणजे सीमित कटाच होता की काय विचारू नका.
हां.
आणि त्या सीमित मी इथंच सांगितलेलं की गाडी आपली लागते, पोरासनी विचारा. मी म्हणलेलं इथनं की गाडी आपली काय काय आज करणार आहे, कारण गटाला जे तळ काढून गाडी लागते की नाही, गाडी पुढं पर्यंत ही रान तर बैलाच्या आवडीचं उराडे जेवढी असेल तेवढा बैल लय उपसा ह्यानं पळतो.
हम्म, हम्म. बर. बर.
बघायला गेलं तर आता कुठंतरी सेमी क्रमांक 1 म्हणजे या मैदानाचा फायनल असल्यासारखा पळाला.
हो
आजच्या जबरदस्त टॉपच्या 3 गाड्या होत्या आणि सैतान आणि सरपंच पण गाडी होती. कुठंतरी त्यांनी आज त्यांचं वर्चस्व दाखवून दिलं आणि ते कुठंतरी मालकासाठी आणि तुमच्यासाठी तेवढ्या जोशाने पळाले आणि तुमचं नाव तुमच्या भागामध्ये खाली पडून दिलं नाही कुठंतरी, हा आनंद असतो, काय सांगाल याविषयी?
हो आनंद हा तर आजचा म्हणजे बैल घेतलाय का नाही आम्ही आनंदासाठीच घेतलाय, कारण ह्या बैला आमचा पूर्णपणे विश्वास आहे पहिल्यापासून बैल आमच्यापाशी असल्यामुळे. आणि शेटनी पण आम्हाला बैल, आम्ही एकच सांगितलं की बैल ह्याच्या त्याच्या धावण्यात येण्यापेक्षा आम्हाला बैल द्या, आम्ही तो म्हणजे त्यासाठी पाळणार, त्यासाठी आम्ही भरपूर कष्ट करणार. आणि बैल आमच्या मालकांनी म्हणजे आम्ही भाऊंनी घेतलाय, त्याच्यावर इतकं लक्ष ठेवलं की बैल आता इथनं पुढं तर हे सीझन अख्खा तो गुलाला तर कायम, कारण बैलावर आमच्या पूर्णपणे विश्वास आहे. कारण उन्हाळी मैदान आणि इथून पुढं थंडी चालू झाली की बैल काय करणार आणि कोणी बी असून द्या, आम्हाला माहिती आहे बैलानं दुसरा फक्त साथ दिली की बैल राहिलाच.
बैलाचं साधारण किती वय आहे त्याचं?
बैलाचं वय आता एक 6 ते 6.5 वर्ष आहे.
6.5 वर्ष.
हो.
आपल्याकडे खरेदी कधी झाली त्याची?
खरेदी 17 मार्चला घेतलं आपण.
म्हणजे एक वर्ष झालं असेल.
नाही नाही, आत्ता 17 मार्चला 4, 4.5, 5 महिने झाले.
4.5.
5-6 महिने झाले हो.
आता तुम्ही एक सरपंचाची खासियत काय जाणवते मला, आता तुम्ही जवळून बघता त्याला?
<clears throat> सरपंच म्हणजे दुसऱ्या पाण्यात माझ्याकडे आला होता 2023ला सांभाळायला, तिथनं आमच्या पैसे दुसऱ्या पाण्यात म्हणजे याचा इतिहास असा आहे, सगळ्यात मोठा बैल दुसरा हा सगळ्यात मोठा म्हणजे वडकीच्या मैदानात त्याचं 4 वेळा ऑप्शन झालं होतं की हा बैल हे म्हणजे दुसऱ्यात गाडी खाली गेली, ओपनची गाडी दुसऱ्यात खाली गेली म्हणून 4 वेळा चेक केला होता हा बैल, तेव्हा दुसऱ्यात हा मोठा बैल सगळ्यात. आणि हा बैल पहिल्यापासून आमच्यापाशी पडल्यामुळे आम्हाला ह्या बैलाचं चांगलं माहिती आहे की ह्यो काय करू शकतो ते. आज बिनजोड म्हणा, ह्यो सगळ्या क्षेत्रात बैलाचा विषय नाही, मुंबई ह्यो सातारा भाग, आणि आता आम्ही घेतला तर आमच्यापाशी पहिल्यापासून आमच्यापाशीच पळतो या, म्हणजे जसा बैल बाहेर घाटावर आला की आमच्यापाशीच येतो. आणि आता परत मध्ये शेट म्हणले विकूया बैल, तेव्हा आम्ही म्हटलं ह्याला त्याला विकण्यापेक्षा बैल आम्हीच घेतो, म्हणून आमचे जे मित्र आहेत मित्रांना म्हणलं लावा पैसे, बिंदास बैल घेऊया आपण.
आता हे बैलगाडी क्षेत्र म्हणलं की पूर्ण साज लागतोय, ड्रायव्हर आहेत, सुट्टी मेकर आहेत, यांच्याविषयी काय सांगाल?
हो. सुट्टी मेकर आम्ही सगळी घरातली ठाम. आज माझ्या पायाला लागल्यामुळं मी जरा सुट्टीला कमी असतो.
सगळं सगळं घरचा ड्रायव्हर म्हणजे बैल आपला असलं का असतं, मालकाचं काय नसतं.
मग आमचं सुनील साळुंके आणि ड्रायव्हर, हे ड्रायव्हर दुसरं ड्रायव्हर, हे आमचे ठाम ड्रायव्हर. आता प्रशांत ड्रायव्हर सैतानची गाडी आणतो, पण आम्ही सांगितलं ड्रायव्हर आमचा बसल, कारण सरपंचाला पळतो, कारण हे ना आमचं AK-47 सर्जाचं सरपंच सगळं गुलाल ह्याच्यावर जायते. आणि आत्तापर्यंत दोन्ही बैल ह्यो गुलालात आमची कायम ठेवते, पहिल्यापासून ह्यो आमचा ड्रायव्हर आहे.
बैल आज इथं पळायला म्हणजे महत्वाचं कारण मालकाने माझा शब्द राखला का तर मी मालकांना सांगितलं फक्त मला आज गावचं शेजारचं मैदान आहे, बैल आज इथं पळलाच पाहिजे, त्यामुळे मालकाने आपला शब्द राखला, त्याबद्दल मालकाचे आपण आभारी आहे.
बरोबर.
तुम्ही पण म्हणजे बैलांना पण तुमचा ऐकलं थोडक्यात गुलाल मिळवून दिला इकडे, नाराज नाही केलं.
बैल बैल आपला बैल मालक नाही, ते मालक आपणच.
बरोबर, नक्कीच.
ते मालक नसले, मालक म्हणजे असो नसो त्याचा काही नाही.
आणि आणि सर्जा पण आता तुम्ही म्हटलं सर्जा पण नाव करतोय.
सर्जन सरपंचची गाडी एक टाक गाडी पळते, ती बी गाडी जाईल, त्या तीन मैदान आणली, तिन्ही मैदान फायनल राहिली, ती 2 मैदान 3-3 नंबर केला, विंगमध्ये 1 नंबर केला.
आता सर्जा कधी दिसेल मैदानात काय?
सर्जा जरा आता थोडासा एक 15-20 दिवसानंतर.
बरं.
सैतान आणि सरपंच ही गाडी आधी पळाली होती का?
नाही, पहिल्यांदाच.
पहिल्यांदाच पळाली.
पहिल्यांदाच.
आता हे कसं नियोजन कोणी लावलं होतं मग या गाडीचं?
दोघं गटून पळतात हं?
नियोजन आमचं शेट महेश पानसकर, परत प्रशांत ड्रायव्हर चिचनेर,
ठीक आहे, महेश पानसकर.
हां,
एकनूरमध्येच बोलणं झालं होतं. असं असं आम्ही म्हणलं संध्याकाळी सांगतो. मला म्हणले कसं काय, म्हणलं ज्या बायला पळायला काय हरकत नाही, तो बैल पळतोयच, काय विषय नाही.
आता कारण बघायला जर गेलं तर या ठिकाणी bailgada क्षेत्रात तुम्ही बघितलं असेल की पायऱ्याची सगळ्यात मोठी अडचण असते.
नक्कीच. हां,
काय असते, जेव्हा गोल्लात जातो त्यावेळेस भरपूर जण फोन करतात, मागची करतात, पुढं असणारी करतात. पण ज्यावेळेस आपण ज्यांना ज्यांना फोन केलं त्यांनी आपल्याला भरपूर जणांनी पैसे किती मागितलं, पैसे घेऊन मागे लागलो तरी कोणी बैल दिला नाही. पण आता आम्ही असं काय करत नाही, आम्ही आपलं जे फक्त बैलाचं ज्या स्टार चालू आहे त्यांच्याबरोबर आम्ही पळतोया. आम्हाला बाबा पटला हा बैल आपल्याला चालतोय की आम्ही पायरा करतोया.
म्हणजे सर्व टीम तुमची आता एक एक प्रकारे समाधानी आहे की आपला बैल पळतोय.
समाधानी आहेच, म्हणजे जवळजवळ आता आम्ही 4 महिने झाले समाधानीच आहे, गाडी आमच्या चालूच आहेत.
हां, नाराज नाही करत. नक्कीच दावणीला तुमच्या तर गुलाल प्रत्येक वेळी आहेच, कारण आपण प्रत्येक वेळी बघतोय आणि असंच तुमचं सरपंच पण खूप नाव करेल इथून पुढे.
हो हो,
हीच तुमच्या टीमला सगळ्या शुभेच्छा. धन्यवाद.
धन्यवाद.
किकली येथे भैरवनाथ केसरी असं भव्य मैदान पार पडते आणि त्यात आता सेमी चालू झाले आहेत आणि पहिल्या सेमीमध्ये सुंदर अशी लढत झाली आहे आणि त्यात खऱ्या अर्थाने गुलालाचा मानकरी ठरला आहे सैतान. तर आज आपण सैतानची मुलाखत घेणार आहोत. तर आज सगळी टीम आहे सैतानची. दादा नमस्कार, काय नाव आपलं?
नमस्कार. बाबू चोरगे.
काय सांगाल पहिल्यांदा आपलं कोणतं, आपण कोणत्या गावचं आणि कोणत्या नावाने पळतो सैतान ते सांगा.
आम्ही राठवडे, तालुका हवेली, जिल्हा पुणे.
बरं
बैल आमच्या मामांचा आहे, नानासाहेब तरस केवळे हवेली आणि महाराष्ट्र केसरी गरुड ग्रुप चिंचनेर या नावाने बैल पळतो.
बरं, चिंचनेर.
हां, प्रशांत ड्रायव्हर.
बरं, तर सैतान सध्या आता चर्चा विषय ठरला, कारण आता आंबेगावमध्ये पण गुलाल राहिला होता, आपली मुलाखत मिस झाली त्यावेळी, पण आज वेळ भेटला आपल्याला.
हो,
तर काय सांगाल सैतानबद्दल, काय सांगाल? खऱ्या अर्थानं आज तुम्हाला पण माहिती आहे सेमी कसा होता आज, कशी गाडी पळाली आज
चांगली गाडी पळाली. दोन्ही बैल ताकदीची होती.
आणि गटाला कशी पळाली ती गाडी काय?
गटाला पण चांगली गाडी पळली होती.
सैतानची खासियत काय सांगाल?
खासियत त्याची म्हणलं की सगळ्या टॉपचा सेमी असला की तो राहतोच.
सैतान जर बघायला गेलं तर पब्लिकनं पाहणारा बैल आहे आणि या bailgada क्षेत्रामध्ये पब्लिकनं पाहणारा बैल म्हणलं की त्याला कुठेतरी जास्त डिमांड असतं.
दोन्ही खांद पब्लिकनी पळतो.
त्याविषयी काय सांगाल, तुम्हाला काय वाटतं त्याविषयी?
नाही, दोन्ही खांद बैल बाहेरून पळतो, त्यामुळं आम्हाला कधी पायऱ्याचा त्रास होत नाही. एक जरी बैल आजचा असला दुई खांद आतून, तरी आम्हाला दुई खांद बाहेरून आम्ही पळतोच.
हां, तर याच्या आधी पण आपण बघितलंय की ज्या ज्यावेळेस म्हणजे अतितटीची लढत असेल किंवा चुरस असेल त्या ठिकाणी सैतान विजय प्राप्त करत असतो. आज देखील आजचाच सेमी क्रमांक एक म्हणजे फायनलचा फेर असल्यासारखं होतं.
बरोबर आहे.
जवळपास 3 ते 4 टॉपच्या गाड्या होत्या, त्याच्यामध्ये सैतान आणि सरपंचनं विजय प्राप्त केला, फायनलला प्राप्त केलेत. काय सांगाल त्याविषयी?
पायरा आमचा अचानक जुळून आला होता. प्रशांत ड्रायव्हरने पायरा केला होता आणि गाडी गट सेमी चांगली पडली, दोन्ही पण फेरे.
हां हां. सरपंच आणि सैतान गाडी पहिल्यांदा पळाली होती का?
फर्स्ट टाईम गाडी पडली.
पहिल्यांदाच पळाली.
हो.
आणि नियोजन पूर्ण प्रशांत ड्रायव्हरनेच लावलं होतं.
हां, प्रशांत ड्रायव्हर.
आणि कायम सैतानच्या गाडीवर कोण असतं?
प्रशांत ड्रायव्हर असतो.
प्रशांत ड्रायव्हरच असतं.
आता तुमची सगळी टीम आहे, कसं काय नियोजन असतं, म्हणजे त्याचं नियोजन कोण करतं काय?
प्रशांत ड्रायव्हर असतो, तोच करतो नियोजन सगळं.
हां, आणि नियोजन तुझं. आणि दावणीला कुठं असतो मग इकडं?
बैल दोन्हीकडं असतो, चिंचनेरला असतो, केवळ्याला असतो.
बरं. आत्तापर्यंत किती झालेत मैदानाचे काय, म्हणजे गुलालातली वगैरे?
आहेत, बरीच आहेत.
घेतल्यापासून बैल गुलाल.